अंबाजोगाई नगर परिषदेतील स्वच्छता विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी येत्या सोमवारपासून काम बंदचं हत्यार उपसलं आहे. कारण दिवाळीसारखा महत्त्वाचा असा सण झाला, पण त्या दरम्यान जी नियुक्त करण्यात आलेली एजन्सी आहे त्या एजन्सीमार्फत किंवा नगर परिषदेच्या मार्फत त्या ठिकाणी त्यांना पगार न मिळाल्यानं कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. संपूर्ण देशामध्ये दिवाळीचा सण हा मोठ्या उत्साहानं, आनंदानं साजरा केला जातो. या दिवाळीच्या सणामध्ये एकमेकांना भेटवस्तू दिली जाते. त्यासोबतच या दिवाळीमध्ये अनेकांना त्या ठिकाणी आपल्या खिशातील जी काही रक्कम असेल ती त्या ठिकाणी प्रेमाने भेट म्हणून दिली जाते आणि त्या कामाचं दायित्व अदा केलं जातं. मात्र अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये स्वच्छता विभागामध्ये जे कंत्राटी कर्मचारी आहेत ते गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहेत. मात्र कालच दिवाळीचा सण पार पडला. या दिवाळीसारख्या महत्त्वाच्या सणाला या ठिकाणी कंत्राटदाराकडून आणि नगरपालिकेकडून पगार मिळालेला नाही. त्या ठिकाणी त्यांना दिवसभर त्या ठिकाणी अपेक्षा होती, मात्र ती भ्रमनिराशा झाली. म्हणून आता स्वच्छता विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सोमवारपासून कामबंदचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. यासाठी प्रामुख्यानं प्रहार जी कर्मचाऱ्यांची संघटना आहे, या प्रहार कर्मचाऱ्याच्या संघटनेचे नेते अशोक गंडले व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ही या ठिकाणी हाक दिलेली आहे. या कामाचा मोठा परिणाम अंबाजोगाई शहरातील स्वच्छतेवर होणार आहे. कारण नगर परिषदेकडं जे काही कायमस्वरूपी स्वच्छता कर्मचारी आहेत आणि आज अंबाजोगाई शहराचा आवाका पाहिला तर हा आवाका खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अंबाजोगाईकरांना दुर्गंधीचा आणि अस्वच्छतेचा या ठिकाणी परिणाम भोगावा लागणार आहेत. म्हणून नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी यावर तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
तुमचा पगार झालेला नाही. तुम्हाला तुमचं काय मत आहे दिवाळी याच्यामध्ये?
काहीच नाही सर, दिवाळी वगैरे काहीच केलेलं नाही. लेकरा बाळाला कपडे नाहीत, काहीच नाहीत ना, सण नाही केलेला काहीच, कारण पगारच नाही. तर दुकानदार आम्हाला दुकानावर उभार देणार. आधी पहिलं नील करा म्हणायला लागले, त्यावेळेसच आम्ही तुम्हाला दुसरं उधार देऊ. त्याच्यामुळे काही सण वगैरे काहीच केलेलं नाही, लेकरा बाळाला कपडे केले नाहीत, काहीच नाही.
सीओ मॅडमला तुमचं काय म्हणणं आहे? या दिवाळीला तुम्हाला पगार मिळत नाही. त्या सीओना काय तुमचं म्हणणं आहे?
काय ना मॅडमला आम्ही निवेदन दिले आहेत वेळेवर, दिवाळीच्या आधी पगार करा म्हणला होतो. त्याने बी काय पगारीवर आमचा विषय घेतला नाही. एक महिन्याचा करू, एक महिन्याचा करू असं म्हणलं, पण एक महिन्याचा सध्या त्यांना पण पगार केलेला नाही सर. आणि आता बी शुक्रवारी करू, सोमवारी करू असं म्हणून म्हणून आजपर्यंत आता उद्याचा जे ठाम निर्णय झालेला आहे, सोमवारी आम्ही साखळी उपोषण सर्वजण मिळून करणार आहोत. ते सर्वजण मिळूनच आम्ही साखळी उपोषणाचा निर्णय ठाम घेतलेला आहे.